अरे बाबा, या गावाला कोणी वाली आहे का?
आहे ना.
आहे का?
हो.
बरं, बरं, बरं. मी काय म्हणतो?
बोला ना.
इथं कोणी आहे?
पाटील आहे ना.
पाटील आहे?
हो.
असं आहे का?
हो, हो.
बरं. मग पाटलाला बोलवावं लागेल ना?
10 वर्षांनी जेवढं कमाजे.
अक्का, अक्का, ताई.
देवा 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 भाऊकडे पाहिजे.
दे, भाऊ.
देवा बाई, फोन दे भाऊ दे रे दादा, तुला कांदा ना भाऊ 4-5 हजार पुढे जातील ते रे बाबा.
दे माय, दे ताई.
नक्की टाकत का?
वा.
हो भाई.
दिले ना का? चाल चाल.
काय रे भाऊ, काय काय पाहिजे तुले?
म्हणजे काय भाऊ?
भाऊ काय घे तुला? नाही.
दे. हो.
ही बाई ती पुरणपोळी नाही दिली. राहू दे तिथं. ओ बाई. माय, मा लंगा पांगडा भाऊ, देवा बाई. ओ बाई, देवा माय, देवा. देवा ताई, तुम्हाला कल्याण होई देवा बाई. अहो एक म्हणा भाऊ तर चालत नाही, बसणार तर उठत नाही देव माय. ओ बाई, भाऊ तुला फोन पे फेल गे रे दादा, मला मिळते तर होणार रे भाऊ.
अक्का.
हा, नाही देते रे भाऊ.
अक्का, दे बाय बाय. अक्का, द्या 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 अक्का, जाना दे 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 अक्का, दे.
चालू आहे माझं.
फोन पे, फोन पे.
फोन पे पण नाही केलं.
अक्का, फोन पे दे, फोन पे, फोन पे घ्या अक्का. नाही नाही.
कुठंतरी पाहिल्यासारखं.
बापरे.
हा ना, या अमिताभ बच्चन तर नाही ना?
हो लावली.
बोला ना.
आम्हाला शंका येते, पाटलाला बोलू, पाटलाला.
चालेल चालेल, वाजा भाऊ. मागे सर का थोडं.
ए भाऊ, दादा दे रे, दे रे
ओ भाऊ दे रे, ओ भाऊ दे रे दादा.
हॅलो.
तुमना कांदा उपाडा घ्यात रे, दे रे, दे रे दादा.
हा, कांदा उपाडा रे भाऊ. कांदा कुडाले रे भाऊ.
हॅलो, हा,
दे रे दादा, दे रे.
बंद झालं. Hello hello.
नमस्कार नमस्कार गौदादा.
अहो, तुमच्या गाव, त्या गावाच्या आमच्या पाठी मागच हे लोक कोण आहेत असं आम्हाला शंका येते बुवा.
हे लोक तर तुझ्या बरोबर आलेले दिसत आहेत मला.
नाही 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 नाही, आम्ही म्हणून आलो होतो दही दूध विकायला, पण हे मागून आलंय. हा.
का रे, तुम्ही कोण येतोय माझ्या गावामध्ये आलेले आहेत? नवीन दिसतात.
आम्ही नवीन भिकारी येतो साहेब,
नवीन भिकारी?
डिजिटल भिकारी येतो,
तुम्ही तर डिजिटल भिकारी दिसतायत मला.
ऑनलाईन डिजिटल भिकारी आहे.
हा, ऑनलाईन भिकारी.
ऑनलाईन भिकारी.
पण हे गवळी दादा आले गावात इथं, त्यांना का त्रास देतात तुम्ही?
आम्ही फक्त पैसे मागतो त्यांच्याकडे.
आम्ही फक्त पैसे मागतो.
पैसे मागता का या गवळीकडे तुम्ही बघून सगळे त्रास देऊ राहिले?
नाही हो, नाही हो.
हा गवळी दादा, तुम्ही पण अशा गवळीनी रोज रोज बदलून आला तर त्रास होणारच आहे तुम्हाला.
मी बदलून आणतो.
हा, मग काल वेगळा दिसते. हा, काल गवळी दुसरा होता का मग?
हा, मग असेल, कोणतरी आलं असेल दूध विकायला, मला काय घेणं आहे?
हा, नाही नाही,
मी आता या वर्षीच आलोय बा.
पण आल्यावर मग कसं आहे, तू गावात फिरायचं नाही, वाड्यावरच यायचं ना माझी.
अहो, आता प्रत्येक गल्लीला आमचा धंदा आहे, पटवारी कसं भागवल पाटील?
हा, मग या दोघी वाड्यावरच ठेवायच्या ना माझ्याकडे मग.
नाही ना, कसं बाऱ्यावर सोडायच्या?
नाही, मग तुला त्रास झाला नसता गावामध्ये आता.
नाही नाही.
हा?
हा हा.
ए, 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 शांत बस रे. हा? ए, गावामध्ये तुम्ही एवढं त्रास देणार का रे? हा? मागताय का तुम्ही? हा, हा, सोडा त्याला. कोण आहे रे? कोण माझ्या गावात पोट भरायला आलाय?
कोण?
सोडा तुम्ही त्याला.
याला आम्ही कधीच बघतोय.
काय बघू तुम्ही?
आता याची चौकशी आम्ही करू.
चौकशी काय? तुम्ही कोण आहे?
आम्ही कोण आहे?
चौकशी करायला? हा, करावं लागला ते साहेबांना.
आम्ही कोण आहे? साहेबांना फोन लावा.
तुम्ही काय, मी बोलतो माझ्या पोलीस स्टेशन साहेबांना बोलवतो. जा रे, साहेबांना आणा रे, बघतो तुमच्या. अरे शांत शांत बसा. गवळी आले, हे तीन लोक कोण आले हे पण मला माहित नाही. हे गवळीला त्रास देऊ राहिले इथं गावामध्ये. हे कोण आहेत मला माहिती आहे, यांची तुम्ही चौकशी करा थोडी.
आपली ओळख
मी काय या गावाचा पाटील आहे.
पाटीला, तुम्हाला कल्पना नाही का?
हो, मला कल्पना नाही. आता हे गवळी आले इथं पोट भरायला, मला काय माहिती मग?
अखंड भारतात हे लोक कुठले तरी ग्रुप घेऊन आणि आपल्या देशात घुसखोरी करतायत हे तुम्हाला कल्पना नाही का?
हा हा.
तुम्हाला त्याच्यानंच तक्रार दिली ना साहेब, लगेच तक्रार केली तुमच्याकडं.
अहो साहेब, मी त्यातला नाही, त्यातला नाही साहेब, मी त्यातला नाही.
तुम्ही सुशिक्षित लोक गाव सांभाळतात, तुम्हाला ही आपल्या गावात हा माणूस आला, हा काय करतो, हा तुम्ही लोक काय करता?
साहेब, तुमच्याकडे त्याच्यानंच तक्रार केली ना आम्ही. आता इथून पुढे आम्ही खबरदारी घेणार आहोत आम्ही.
आपण तो जर 15 दिवसापासून तुमच्या गावात पोट भरतोय, तुम्ही पहिल्या दिवशी तो आम्हाला खबर करायला पाहिजे.
मला आजच दिसला तो, त्यामुळे तुम्हाला खबर केली साहेब मी लगेच.
नाही साहेब, मी गरीब गवळी, मी गरीब गवळी आहे साहेब.
काय किती दिवस झाले तुला इथे या? वाढव्या खरं बोल,
अहो साहेब, तुमच्या आईची शपथ घेऊन सांगतो.
माझ्या आईची शपथ घेतो.
मी माझ्या आईची शपथ घेऊन सांगतो.
साहेब, पण हे तीन लोक कोण आहेत ते पण मला माहित नाही ना.
वे पाटील, तुम्हाला ते सर्व सांगतो.
अरे अरे बाजूला होईना तुम्ही.
एक हे असे लोक तुम्हाला वारंवार गावाच्या गावात लुटले जात आहेत, रात्री पाठी चोऱ्या होत आहेत.
खाली बसा, वरती चढू नका.
हे लोक कोण आहेत?
आता मला माहिती नाही, कल्पना नाही काही.
हे असे समोर तुमच्या समोर उभे आहेत सब इन्स्पेक्टर पवार,
आम्ही त्यातले नाही साहेब.
बरं बरं बरं.
हे कॉन्स्टेबल वाघ आहेत, कॉन्स्टेबल देशमुख आहेत.
आम्ही ते लोक
हे शायरीच्या रूपात यांना शोधण्यासाठी गावागाव फिरून आणि अशा लोकांचा शोध घेऊन यांना आम्ही जेलमध्ये टाकतो. कारण हे लोक इकडे तिकडं बहु रुपये घेऊन पोट भरण्याचं साधन करून लोकांच्या घरी जातात, मळे मळे घरे घर फिरतात, वस्त्या पाहतात, घरदारात चांगले दिसतात की रात्री त्या घरावर दरोडे टाकणारे लोक.
नाही हो साहेब, आम्ही त्यातले नाही.
अहो साहेब, आम्ही त्यातले नाहीये. आम्ही रोज दही दूध विकतो आणि त्याच्याने पोट भरतो.
असं काय करतात साहेब?
आम्ही त्यातले लोक नाहीये हो साहेब.
हो हो
म्हणजे कशाचं दूध विकता?
अहो, म्हशीचं दूध विकतो आम्ही.
आम्ही काय
म्हशीचं. हा, गवळी आहेत.
आम्ही गवळी आहे. हो.
हो
मग तुम्ही गवळी कुठले आहेत?
आम्ही तिकडचे राजस्थानकडचे आहेत.
आम्ही तिकडचे
मग तुमच्या राजस्थानमध्ये नाही थांबतायत का?
नाही आम्ही.
फक्त महाराष्ट्रात चोप असा पडतो
नाही, तिथे जास्त
अरे काय
लोकांना.
झालं.
साहेब, तुम्ही असं काय करता?
अरे इकडे आमचा राज ठाकरे मराईवर आला,
पोट पाण्यासाठी यावं लागतं साहेब.
बोंब मारून बोंब मारून दोघं भावांमध्ये पेटलं.
आमच्याकडे दुष्काळ पडला हो साहेब, आमच्याकडे दुष्काळ आहे हो साहेब.
नाही नाही, तुम्ही दुष्काळ दुष्काळ करून परक्या राज्यातून येऊन आमचा महाराष्ट्र राज्य लुटायला निघालात.
असं हा हा नाही हो साहेब, नाही हो.
नेमकं होतं काय? भारत देशात महाराष्ट्र हा एक असा राज्य प्रेमळ आहे की कुठल्याही राज्यातले लोक आले की त्याला समाविष्ट करून घेतो.
हा हा मान्य करतो साहेब.
नाही, बाकीचे तुमचे हे पक्षवाले जे आहेत ते बोंबारतात.
आमचं आमचं काही चुकलं का साहेब?
तुमचा भरपूर चुकतं, तुमच्या राज्यात करा ना, तुम्हाला काय करायचं.
असं आहे का
पवार यांचे नाव लिहून घ्या.
साहेब?
पवार यांचे नाव लिहून घ्या.
हे पंचनामा करा आणि काय कुठून आले, कोणतं गाव, कोणता जिल्हा सर्व लिहून घ्या.
सगळं विचारा यांना.
चला,
साहेब, तुम्हाला मी विनंती करतो, इथून पुढे माझ्या गावात कोणी आलं मी तुम्हाला तक्रार करणार.
हे इथून पाटील, हे इथून सरळ ठाण्यावर जातील, यांना सुटका नाही.
साहेब
तुम्हाला जी चौकशी करायची तुम्ही घेऊन जा त्यांना.
आम्ही इथून राजस्थानला खबर करू.
पाटील
राजस्थान हा म्हणतो ना, त्याच्या तालुक्यात जिल्ह्यात त्या पोलीस स्टेशनची खबर घेऊ. हा खरंच तिथला आहे का याचा तपास करू आणि नंतर आम्ही याला राजस्थानला रवाना करू.
तुम्हाला वाटेल तसं करा साहेब.
साहेब,
त्याला नाव गाव विचार पंचनामा कर त्याचा.
नाव काय रे तुझं?
अरे आतापर्यंत भीक मागत होता.
माझं नाव कॉन्स्टेबल पवार.
ओ बापरे,
नाव काय आहे तुझं?
सुरेश लुकडचा.
हो का? तू माणूस आहेस का?
नाही
ही कोण?
मी माझी बायको आहे.
ही लेडीज आहे का?
नाही,
गाव कुठलं तुमचं?
आमचं राजस्थान सीकर जिल्हा.
वय किती तुझं?
माझं 152.
अरे आमची याची आहे ना बाबा.
हा.
आमच्या याची 152 वर्षाची गादी आहे.
गादी आहे.
यांची?
हो.
झालं मग, तेच लक्षात राहिलं, काही कळत नाही हो. माझं आता आहे ना, आता 66 वय आहे माझं, 66, 66 वय आहे रे बाबा.
या बाईचं?
या बाईचं काही नाही, 20 वर्षाची आहे.
पवार, त्यांनी काय वय सांगितलं? 2 आणि 2 66.
दोन आणि दोन चार.
ते व्यवस्थित.
काय? 2 2 66.
दोन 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 66 ना मग सहा सहा.
हा.
सहा सहा.
7 6 66.
66. हा, सहा सहा.
हा हा. ए, हे कोणाच्या फोटचे आहेत रे? हे पोलीस कॉन्स्टेबल आहेत का कोण आहेत?
जुने वरती झालेले, पाचवी वरती. यांचं नाव गाव व्यवस्थित सांग.
हा हा हा. पंचनामा काही बरोबर लिहिला नाही त्यांनी. हो.
झाला का पंचनामा झाला का?
हो, झाला हा.
पाटील, जबाबदारी घेतली का तुम्ही?
हो.
हो हो.
त्या जबाबावर पाटील आहे, बाकीचे पंचायत आहे सर.
फक्त माझंच नाव घेतलं, यांचं नाव?
पाच पंचांचे साहेब पण घेऊन घ्या त्याच्यावर.
दोघं बाईंना पुढे घे.
नाही, अहो, सह्या घ्यायच्या त्यांच्या.
पुढे म्हणजे पुढे बोलवा.
समोर येतो.
मग असं बोला ना, आपले पुढे घ्या.
गवळी दादा, आता हे साहेब आलेले आहेत ना, बाईंना काही त्रास होणार नाही.
हा.
साहेब काहीच त्रास करत नाही बाईंना.
या इकडे इकडे. हा, काय काय विचार नाही.
नाव काय बाई तुमचं? अनिशा. अनिशा.
हा.
वय काय? 20. लग्न झालंय का?
हो.
अरे मग काय ती पळून आली का?
2 मिनिटं, 2 मिनिटं.
गवळी बरोबर आली, मग पळून आली का?
2 मिनिटं. याच्यावर परत 307 बी दाखल होईल बरं का. कारण याचं काय आहे, हा 67चा, ती 20ची. एवढं लहान पोरीशी हे लोक लग्न करून पळून येतात.
अरे, लफडं केलंय का तू?
हा फार मोठा गुन्हा आहे.
हा?
लफडं करून आणलं गेला?
नाही, लफडं केलं होतं पण मोडला, पण तिचं निश्चित लग्न केलंय आम्ही.
हा? पण ही कशी काय मग वीसची तुझ्या बरोबर?
अहो बाबा, लग्न केलंय.
हा? अरे पण वयाचा काय अंदाज आहे का?
लग्नाचं सर्टिफिकेट आमच्या घरी राहिले.
हा? माझ्या गावात इथे कवळे कवळे पोरं पडले अजून.
हा.
नवीन कायद्यानुसार वय मर्यादा, त्या जर कमी वयात लग्न झालं तर गावचे पोलीस पाटील, सरपंच यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल होतो आणि सुद्धा जबाबदार आहात.
हा. हा. नाही, माझं गेल्या वर्षीच साहेब साहेब, गेल्या वर्षीच लग्न झालं हो. ही 20 वर्षाची आहे आणि ही पण 21 वर्षाची आहे.
हा, घ्या पंचनामा तुम्ही साहेब, पाच पंच सह्या घ्या.
हा. पाच नाव घेतलं का? तुमचं नाव काय हो? सांगून टाका ना. परी, परी. हा, आकाशातली. हा.
चांगली परी आणली रे भाऊ गवळी दादा.
जमिनीवरची का? बर.
2 मिनिटं. काय नाव सांगितलं?
परी.
नाही, मग वरती कोणाला फोन लावून घ्या. एखादं कोणी कमी आहे का तुमच्यात?
नाही, बरोबर आहे.
वरची नाही ना?
नाही, वरची.
हा, सही करून घेऊ. हे पंच पाच दुसरे सह्या घ्या आणखी.
आमचे नाही काय.
हा, तुमचा पाया चांगला घेतो मी.
हो.
आमचं काय?
सह्या घेतल्या का पाच पंचांच्या? या इकडच्या सह्या घेऊन घ्या. ये बा.
हा,
हो, पायाचा सांगितलं म्हणजे पाय, हाताचा अंगठा घ्यायचा आहे.
हा, तुम्ही बोला ना ते पायाचा.
चांगला चांबड्या दिसतो रे तू. याला येणार बरं का, कस्टडीमध्ये घ्या, चांगला टायर मध्ये टाका हा.
हा, टायर मध्ये मी काही गुन्हा केलाच नाही ना हो.
गुन्हा कळेल ना तुला आता काय काय गुन्हा केलाय तू?
अरे राम, आता काय करावं, कोणाला बोलवावं?
हं? कोणाला बोला, या दोन पोरी घेऊन फिरा असंच होणार तुझ्या.
हा? अरे वा, अरे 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 अरे,
लायला कंबर दुखवून लगे. हं?
60च्या पुढे माणसाची वय संपते, तो रिटायर झाला पाहिजे. आणि हा तुमच्या गावात दोन दोन बायका घेऊन फिरतो.
हा.
मला काय माहिती आहे, माझ्या तो राजस्थानचा आहे. हं?
राजस्थान म्हणजे काय?
साहेब गोळी घाला याला.
हा?
ए अरे साहेब, तुमचे हवालदार आवरा, असं नका करू. त्याला चौकशीला घेऊन जा ना तुम्ही. हं?
कॉन्स्टेबल देशमुख, आपल्या कायदा आपल्याला हातात घ्यायचे नाही, आपल्याला वरून सर्व आदेश घ्यावे लागतात. असं तुम्हालाही कुठेही गोळ्या घालून चालत नाही.
अहो हा उडी उडीचे उत्तर देतो, त्याला गोळी घालून याला.
आपले हात बांधलेले आहेत. सरकार, मंत्री जंत्री यांनी आपल्याला बांधून ठेवलेले आहे.
हा.
जर याचा वशिला मोठा असेल तर आपल्याला गृहमंत्र्यांकडून फोन येईल, त्याला सोडून द्या. आजकाल दुनिया याच्यावर चालली आहे.
यांना आज घेऊ का मग?
हा
कोणाला कोणाला?
कोणाला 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 हात घ्या?
पवार, मी त्या तिघांना घेऊ आपण, त्यांना हात घेऊन यांना हात घेऊ असं.
हो. लेडीज पोलीस लागत, लेडीज नाही येणार.
साहेब, साहेब, एक जाऊ द्या, बाया राहू द्या माझ्या वाड्यावर लागलं तर तसं काही नाही, बाया मी सांभाळतो.
हा नाही, ही जुनी पद्धत बंद झाली,
हा नाही, सांभाळतो ना मी, काही नाही. तुम्ही याला घेऊन जा, बाया राहू द्या, बायांना काय त्रास देता?
ही जुनी पद्धत बंद झाली.
नाही अहो, पण आता विश्वास ठेवून पहा, असं नाही राहत काही. हं? राहू द्या त्या.
नाही, मी त्याला नेतो. तुम्ही पवार त्याला बेड्या घाल, हे दोरी बांध.
हो साहेब, साहेब, हे भगवंता, हे देवा, आता तू मलाच वाचव, कारण इथं तुझं तू आल्याशिवाय मला माझं हो साहेब, नाही हो साहेब, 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 तुमच्या साहेब, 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 तुमच्या पाय पडतो साहेब, असं नका करू हो साहेब, ऐका हो, ऐका हो.
त्याच्यामुळे तुला नाही, तुला ठाण्याला यावं नाही. नाही, चल चल चल, तुला कोण वाचवतं ते बघतो.
हो गरीब माणूस हो मी हो, असं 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 साहेब नका.
नाही, तुला कोण वाचवतं ते?
हा ए तुझ्या आईला गुणाचा काय रे, कोण बोलतो रे मला, का बरं बोलतो रे?
साहेब याला.
ए नाही, मी काहीच केलं नाही, शपथ घेतो तुमच्या आईची शपथ, मी कधीच काही केलं नाही.
हे जगाच्या पाठीवर तुझ्यासारखे खूप गुन्हेगार गावेगाव फिरतायत, रात्री पाठी मोठे मोठे दरोडे पडतायत.
हो हा हा
आता तुम्ही तिथं जा, पोलीस स्टेशनला जाऊन बघू आणि ठरव.
नाही साहेब, मी माझा देव येईपर्यंत मी इथून उठणार नाही.
कोण देव बोला ना मग तुझ्या देवाला.
साहेब नाही नाही, माझा देव ये.
तू शूटिंग काढतोय पोलीस आहे.
हो साहेब, हो साहेब, ऐका हो.
बर बर, नाही, मला वाटलं आंघोळ केलेली, तो काही चांगला दिसत नाही.
हो साहेब, हो, काय साहेबांना सांगा हो, काय ते माझे
आज तुम्हाला जर हे अशा वेशात आले नसते तर तुम्हाला लोकांना हा माणूस सापडला नसता.
नाही, हे तुमचं बरोबर आहे हो.
असं नका करू साहेब,
नाही लाजाने आम्हाला गावेगाव शायरी रूपात सोडून आणि या खबरी घ्यावे लागतात.
असं नका करू साहेब, तुमच्या पाया पडतो मी
उद्यापासून गावात कोणीच येणार नाही. यांना घ्या तुम्ही कस्टडीमध्ये घ्या आता, चला.
माझा देव येऊ द्या हो, थांबा हो, माझा देव येऊ द्या. जमेल तोपर्यंत मी इथून उठणार नाही. हॅलो. हा हा.
हा.
काय काय ऐका साहेब, साहेब ऐका हो.
आम्ही
साहेब, याला आतमध्ये घ्या.
म्हणजे कुठं?
कस्टडी.
हो, त्या बायका कुठं गेल्या हो?
याला मध्ये टाका रे.
बायका गेल्या ना, तुला सोडून पळून गेल्या बायका.
याला उचला.
डायरेक्ट जिल्हा पोलीस स्टेशनला घेऊन जाऊ आपण यांना.
हा.
हो हो, असं नका करू.
हा.
तुमच्यामुळं आमचे गाव फार खराब झाले.
हा.
आमच्या गावात घुसून तुम्ही लोकांना फसवता, चांगलं नाहीये. बाया माणसांना तुम्ही फसवता.
हा.
घरी कोणी नसलं का काहीतरी घरात काहीतरी मागून तुम्ही फसवता, सोनं नाणं लुटता.
नाही हो साहेब, असं नका करू, असं नका करू.
हा, तुम्ही आमचे गाव लुटायसाठी आले. आम्हाला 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 गुप्त खबर आलेली होती की या लोणेर गावात तुमच्यासारखे गुंड आलेले आहेत असं.
साहेब. हा. हो, मी कुठे
चला.
का?
ए, याला बांधा रे, याला बांधून.
हो. हो.
थांबा. ए.
कसा येणार नाही, त्याला बांधून द्या, चला.
हो.
नाही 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 नाही.
हा, यानावर बसा याच्यावर बसवा.
अरे चला. बसा बसा.
बसवा याच्यावर.
हो
हा, काय येणार नाही. खरं आहे का?
हो साहेब.
बसा.
वनात वनात ओढ.
हो साहेब, असं नका करू. हो.
ए, कुठे तुझा देव?
शिक्षा देऊ आम्ही.
हो साहेब, असं नका. हो, देवा आलाय माझा.
गवळी.